ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय सादर करीत आहे कथा अभिवाचन, शाब्बास माझ्या पोरी. लेखिका गिरीजा कीर. एसटी थांबली. मी बॅग घेऊन उतरेपर्यंत धूळ उडवत ती नजरेआड गेली सुद्धा. समोरून एक छकडा चालत आला होता. मी हात केला. छकडा थांबला. म्हटलं खेड आहे, माणसं एकमेकांना नावानं ओळखत असतील, विचारावं.
अहो गाडीवाले, धनाजीराव पाटील कुठे राहतात म्हणायचे?
कंच पाटील खुर्दच का बुद्रुकवालं? आता गेला बाजार तो अंगाला दादा पाटील आहेत. आम्ही काही शहरातली माणसं नव्ह, कोणाकडे बी जावा, गुळपाणी देतीलच की बघा.
गुळ पाण्याचा प्रश्न मिटवून छकडेवाला त्याच्या वाटेला लागला. आता प्रश्न आणखीनच बिकट झाला. या 10-10 म्हणजे एकूण 20 पाटलांपैकी कुणाकडे जायचं? मला एक वाईट खोड आहे. कुठला किचकट प्रश्न निवडायचा, त्यातून मिळणाऱ्या माहितीतून लेख किंवा कथा जन्माला घालायची. सध्या खेड्यापाड्यातलं स्त्री जीवन, त्यांचे प्रश्न यांची उत्तरं शोधायची होती आणि हा माझ्या प्रोजेक्टचा एक भागही होता. तसं मी सुलोचनाला कळवलंही होतं. ती या वस्तीतली 4 बुकं शिकलेली आणि पुरुषांच्या बरोबरीनं काम करणारी होती. तिच्याशी बोलून मला बरीच उपयुक्त माहिती मिळणार होती. दूरवरून एक टुरिंग कार येताना दिसली. माझ्या बाजूलाच येऊन थांबली.
तुम्ही समाजकार्य करणाऱ्या मुंबईवाल्या बायका?
त्या ड्रायव्हरनं मुंडकं बाहेर काढतच विचारलं.
होय.
मी पुढे होत म्हटलं.
सुलोचनाबाई पाटलांनी गाडी धरली बघा.
मी आत चढले. खड्ड्यातून प्रवास करत कशी बशी चावडीपर्यंत पोहोचले. जमिनीवर पाय टेकल्यावर लक्षात आलं, <laughs> माझी सगळी हाडं आणि अवयव शाबूत आहेत. सुलोचनाबाई समोर आली. तिनं गाडी घराकडे घ्यायला सांगितली. सुलोचनाच्या घरापाशी आम्ही उतरलो. कौलारू लहानसं घर, पुढे अंगण, मागं गोठा, गोठ्यात एक खडकी गाय. ग्रामपंचायतीनं मोफत वाटप केलं होतं म्हणे.
गाय मोफत आली, पण तिला चारा कुठून द्यावा बाई? इथं 6-6 महिने पाणी नाही, पगार तर 3 महिन्यातून एकदा भेटतो. पोरांना दूध देताना मारामार, जनावरांना चारा कुठून आणायचा? परपंच कसा ओढायचा हीच काळजी बघा.
यजमान काय करतात?
ते वय खातात पितात आणि चावडीवर येऊन तंबाखू मळत गावगप्पा करतात. रात्री मस्त झोपा काढतात. अहो यांच्या लोकात पुरुषांना कामधंदा करायची सवयच नाही. सगळं आयतं हवं. आता सांगा, अशानं कसं भागायचं?
सुलोचनाचा संसार तसा नवीनच होता. ती, सासू, नवरा आणि 2 वर्षाचा मुलगा. ही अख्खा दिवस कामावर. सासू बिचारी घर सांभाळायची, नातवाकडे बघायची, वर काही काम मिळालं तर घरी आणून करायची सुद्धा. दोघी धाग्याला धागा जोडायच्या, संसाराचं वस्त्र फाटणार नाही याची काळजी घ्यायच्या.
संध्याकाळी तिचा नवरा घरी आला. हातपाय धुवून मुलाशी खेळला. तोवर सासूनं भाकरीची परात ओढून थापायला सुरुवात केली. उन्मुनीत भाकरी वाढायला हवी ना? त्याने विचारलंच.
पाहुण्याबाईंचं पान वाढायचं नाही का?
नाही, त्या म्हणल्या आमच्या संगटच बसते म्हणून, तू जेव आपला.
तो जेवून उठला आणि बाहेरच्या अंगणात खाट टाकून बसला. आम्ही तिघी जेवायला बसलो. आता कुठं त्या दोघी जरा मोकळ्या ऐस पैस झाल्या.
निश्चितीनं जेवा बर का.
तिची सासू अगदी प्रेमानं म्हटली.
मॅडम, हे तुमचं सरकारी काम वाटतं.
सुलोचनानं तिच्या मनातली शंका विचारली.
नाहीतर सरकारचा संबंधच नाही. मी लेखिका आहे. काहीतरी डोक्यात घोळत असतं, मग त्या विषयाचा अभ्यास करते, त्यावर लिहिते. आत्ताचा जो प्रोजेक्ट आहे त्यात विविध थरातल्या स्त्रियांचा अभ्यास करायचा आहे.
चांगलं काम करता. मग आम्हाला कुठल्या गटात घेतलंय? म्हणजे त्या तुरुंगातल्या की दुसऱ्या त्या?
भलतंच. खेडोपाड्यातल्या स्त्रीचं जगणं, तिचे प्रश्न.
मॅडम, मी चेष्टेत नाही बोलले. आम्ही पण तुरुंगातल्याच म्हणा की. त्या 14, 16, 18 वर्षांनी सुटणाऱ्या. आम्हाला जन्माचा कारावास, सुटका मरणानच मिळायची. हा मोकळा तुरुंग, घरात एक वनवास तर बाहेर दुसरा. फटके मारल्यागत शब्द, डसणारे डोळे, कुठन कुणाला म्हणून तक्रार करायची? जन्मभर नुसतं दुःख गिळायचं. उकळात तोंड घातलंय ना, आता वर्ण घाव बसतोय म्हणून कुणाला सांगणार?
कुणाला म्हणू नको माझ्या बाई, जेव. त्या परमेश्वराला विचार, म्हणावं द्वाडा मला बाईच्या जन्माला कशा पायी रे घातलास?
सासूनं भाकरीचा तुकडा मोडत मोडत विचारलं. मी ऐकत होते त्यांच्या दुःखाची कहाणी. तेवढ्यात तिच्या नवऱ्याची चाहूल लागली.
रात्रभर जेवतच बसता का काय? पाहुण्यांना विश्रांती घेऊ द्याल की नाही?
5 मिनिटातच आम्ही उठलोच पानावरनं. दुसऱ्या दिवशी सगळं आवरून सुलोचना कामावर गेली. नवरा निहारी करून चावडीवर जायला निघाला. एका परीनं हे बरंच झालं म्हणायचं. दुपार मोकळी मिळणार होती. तिच्या सासूशी मला निवांत बोलता येणार होतं.
लई तरास काढते पोरगी. नवरा यो असा, ना काम ना धंदा, 24 तास तंबाखू मळायचा. नाही म्हणायला एकराचं शेत आहे, उल उलस येतं त्यातनं, त्यावर काय भागतंय थोडंच.
अंगणात पसरणी टाकून आवळ्याच्या झाडाखाली आम्ही दोघी निवांत बसलो होतो. सासू मन मोकळं करत होती, ती मध्येच माझ्या बाजूला सरकली. कानात बुजली.
त्यो बाप्पा लई भंगाळ.
कोण म्हणता?
सरपंच नजर घाणेरडी हाय बघा, पर नोकरी सोड तरी कशी म्हणू, तिच्या जीवावर घर चाललंय. तशी खमकी हाय, पर बाई माणूस लई तरास हाय बघा डोक्याला. आता कुण्याने दिस गेल्यात, परमेसरानं सांभाळावं.
मी नुसतीच हम्म हम्म करत होते. काय बोलणार? माझ्या शब्दानं तिचं दुःख निवणार थोडंच होतं. संध्याकाळचं केरवारं झालं, चहा झाला. सासूची नजर मात्र सारखी दाराकडे लागून राहिली होती. अजून कशी आली नाही? एवढा उशीर होत नाही कधी. सुलोचना दिवे लागणं झाल्यावर घरी परतली. केस विस्कटलेले होते, कपडे खराब झालेले होते. ती अंगातून मोडली होती जशी. आम्ही दोघींनी धरून तिला आत आणली. ती उरी फुटून रडत होती. काय घडलं, कशानं घडलं काहीच कळत नव्हतं. गावातल्या नर्सला बोलावणं गेलं. नर्स औषध आणि सूचना देऊन निघून गेली. सासवा सुना मुकाट ऐकत होत्या. नर्स गेल्यावर ती खालच्या आवाजात मला म्हणाली,
तुमच्या प्रॅक्टिकलमध्ये नसेल पण थिअरीमध्ये स्त्रीची घरात होणारी घुसमट आणि बाहेरचा दबाव येतच असेल की. संरक्षणाचा भाग सुद्धा असणारच त्याच्यात.
होय, सर्व विस्तारानं लिहिणार आहे. चीड यावी अशाच या गोष्टी आहेत. घृणास्पद.
हे सगळं तुमच्या लेखनात येईल ना?
नक्कीच.
तुम्ही लिहिणार आहात ते शिकले सवरलेले लोक वाचतील. इथवर काय पोचणार? तुमचं कागदावरचं कागदावरच राहणार. आमचं जगणं मरणं हे असंच चालू राहणार. आमचा प्रश्न कोण सोडवणार?
कुणी बाहेरून येऊन प्रश्न सोडवत नाही. आपणच कंबर कसून उभं राहायला हवं. आपला प्रश्न आपणच.
मॅडम, हे खेड आहे. आमचे बायकांचे भोग आम्हालाच ठाऊक. शहरात बरं असतं, मोर्चे निषेध. इथं काय? पूर्वी पाटील, तलाठी, जमीनदार हक्क गाजवायचे, मग शहरगावचे साहेब आले. आता आपलेच. यांना शिक्षा कोणी करायची हो? तक्रार करणाऱ्याचं तोंड बंद करतील हे धटिंगण. आई ग, मला बोलवत नाहीये.
तू झोप सुलोचना, माझ्या सगळं लक्षात आलंय. बोलण्यानं तुला अधिक त्रास होईल. मी उद्या जाईन म्हणते. जाऊ ना?
वय, गाडी सांगितलीये, स्टँडपर्यंत पोचवेल तुम्हाला.
तेवढ्यात सुलोचनाचा नवरा आला.
काय झालं बे आई बसूनशी?
तिला बरं नाय.
काय धाड भरली?
आता नर्सबाई येऊन दवा देऊन गेल्या, म्हणल्या जपायला हवं.
झापायला च्या मायला कुठं कुस्ती मारायला गेलती का काय?
तो बडबडत आत शिरला. त्याच्या आईनं थांबत थांबत सगळी हकीकत सांगितली. भाकर खाता खाता तो उसळून उठला. रागानं अंगणात फेऱ्या मारत राहिला.
रात्री बराच वेळ घरात खडाजंगी चालली होती. नवऱ्याचा आवाज वरचा होता, उर्मटही होता, पण ती पण गप्प नव्हती. रडत कणत का होईना प्रत्युत्तर देत होती. तिच्या स्वरात कमालीची चीड होती. दुसऱ्या दिवशी ती कामावर जाणं शक्यच नव्हतं. पडून होती, कणत होती. मी माझी बॅग भरली आणि निरोपाचं बोलले.
येते मी, काळजी घे. आता कामावर जाणं बंद करशील ना?
काय म्हणून? मला जरा मोकळं होऊ द्या, बळ येऊ द्या, मिळेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
तिच्या डोळ्यात सूड पेटला होता. तशा अवस्थेतही शब्दांना धार होती. काय करेल ही? या गावात तिच्या पाठीशी कोण उभं राहील? पुन्हा जे घडलं त्याचा उच्चार करणंही कठीण. लोक हिलाच दोषी ठरवतील. छी थू होईल, जगणं अवघड होऊन बसेल हिचं. विचारातच मी मुंबई गाठली. आपण किती स्वतःत गुंतलोय, किती टणक कातडीचे झालोय, कशाने हालत नाही. मी एक लेखिका आहे. काय केलं मी? पळून आले. त्यानंतर माझ्या परीनं मी असहाय्य स्त्रियांना भेटून दिलासा द्यायला सुरुवात केली. एकदा असंच जेलमध्ये मला समुपदेशनाला बोलावलं होतं. 8 मार्च, महिला मुक्ती दिन, क्रांतिकारी दिन. मी बोलत होते. नजर श्रोत्यांवरून फिरत होती.
आणि मी एकदम थांबले. मला भास तर नाही होत? हा चेहरा माझ्या खूप खूप ओळखीचा आहे. कोण? ही सुलोचना तर नव्हे? ती इथं कशी आली? काय घडलं? ही जन्मठेपेची कैदी?
मी कमालीची अस्वस्थ झाले. माझं भाषण संपलं. मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं.
ही कोण?
ही सुलोचना धांडे, गावच्या सरपंचाचा खून केला तिनं. महाझमरी आहे. चेहरा बघा असा घट्ट, काही भीती पश्चाताप आहे का? मोठ्या निगराट्ट असतात या हो या बायका.
मी बोलू तिच्याशी?
अरे बाईंना घेऊन जा तिच्याकडं.
ती थांबलीच होती. मला बघून पुढे झाली. ती हसून म्हणाली,
मॅडम, मी वाटच बघत होते तुमची. मला माहीत होतं आज ना उद्या तुम्ही भेटणार. मी माझा शब्द खरा केला मॅडम.
म्हणजे तू?
वय संपवला त्याला, त्याच्या घरात, त्याच्या खोलीत. तयारीनंच गेलते आणि यावेळी तो बेसावध होता. जगातलं एक पाप संपवलं.
पण तुझ्या आयुष्याचं काय?
जे केलंय त्याची शिक्षा भोगतीये ना. आणि माझ्यासारख्या अजून कितीतरी जणी इथं असतीलच ना. न्यायानं त्या गुन्हेगारच. पण बाई, शरम वाटावी असं काय बी केलं नाही बघा मी. तुम्हीच सांगितलं होतं ना, तुमचे प्रश्न तुम्हीच सोडवायला हवे. म्या माझा प्रश्न सोडवला आणि अनेक दुबळ्या मुलींचा देखील प्रश्न सोडवला.
निदान यापुढे तरी त्या खोलीत बायकांचे दबलेले हुंदके ऐकू येणार नाहीत. आता मीच तुम्हाला सांगते, लिहा माझ्यावर, कळू द्या जगाला ही सत्य घटना.
तुझी सासू काय म्हणाली?
साक्ष ऐकायला येत होती. शिक्षा ऐकून गळ्यात पडून रडली. पण काय म्हणली माहितीये?
शाब्बास माझ्या पोरी, बाईच्या जातीची लाज राखलीस.
त्या क्षणी मला वाटलं तिच्या पायावर डोकं ठेवावं आणि तिच्या म्हाताऱ्या बहादूर सासूच्या गळ्यात पडून पोटभर रडून घ्यावं.